पोलीस, महाराष्ट्र शासन यांच्यासह विविध पदांचा उपयोग करणाऱ्या नंबर प्लेट आणि वाहतूक नियमांचं उल्लंघन करणाऱ्या फॅन्सी नंबर प्लेट धारकांवर शहर वाहतूक शाखेनं कारवाईचा बडगा उगारत नंबर प्लेट जप्त करत या सर्व वाहनधारकांवर दंडात्मक कारवाई केली आहे. शहरातील विविध भागात करण्यात आलेल्या कारवाईमध्ये पस्तीस वाहनधारकांना दंड करण्यात आलाय. त्या सर्व वाहनधारकांना समज वाहतूक नियमांचं पालन करण्याच्या सूचना शहर वाहतूक शाखेच्या अधिकाऱ्यांनी दिल्या आहेत.
नमस्कार, मी ए पी I Bhushan Kote, शहर वाहतूक शाखा धुळे. आपण अ, शहरात फिरत असताना बघत असतो की वाहनधारक वेगवेगळ्या प्रकारे वाहतुकीचे जे नियम आहेत त्यांचे उल्लंघन करत असतात. त्यातलाच एक प्रकार आहे की फॅन्सी नंबर प्लेट आणि त्यासोबतच आपले जे पद आहे त्याचं नामांकन त्या नंबर प्लेटवर केलेलं असतं. त्या ठिकाणी नंबर टाकण्याऐवजी, गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर टाकण्याऐवजी तिथे पोलीस, पत्रकार, वकील अशा प्रकारचे त्यांनी मराठी किंवा इंग्रजी भाषेत अ, शब्द टाकलेले असतात. तर यावर कुठेतरी अ, खूप बसावा यासाठी पोलीस माननीय पोलीस अधीक्षक सो यांच्या आदेशाने आम्ही सदरच्या वाहनांवर कारवाई करण्यासाठी मोहीम हातात घेतली आहे. आज सकाळी कालिका माता चौक या ठिकाणी आम्ही जवळजवळ अठ्ठावीस ते तीस अशा वाहनधारकांवर केसेस केलेल्या आहेत. यामध्ये आम्ही त्यांना फॅन्सी नंबर प्लेट या हेडखाली हजार रुपये दंड आकारलेला आहे. तसेच त्यांच्या जे नंबर प्लेट आहेत त्या काढून आम्ही जप्त देखील केलेल्या आहेत. ही मोहीम यापुढे देखील अशाच प्रकारे चालू राहणार आहे आणि या अनुषंगाने मी सर्व वाहनधारकांना आवाहन करतो की आपला रजिस्ट्रेशन नंबर जो असेल गाडीचा तोच त्या ठिकाणी नंबर प्लेटवर आपण टाकावा. इतर कोणतेही अक्षर किंवा आपलं पदनाम याचा उल्लेख तिथे करू नये, यामुळे पोलिसांना सहकार्य करावे.
यावेळी शहर वाहतूक शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भूषण कोते, पोलीस नाईक Vinayak Saundane, head constable Bhagwat Patil, head constable Bhushan Shetty, Toshif Shaikh, police constable Vilas Malche, Nitin Ugare, Prasanna Patil यांच्यासह वाहतूक शाखेचे पोलीस कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.